जय महाराष्ट्र मित्रांनो, प्रधानमंत्री किसान सन्मान निधी योजना ही भारत सरकारची प्रमुख योजना आहे. या योजनेअंतर्गत शेतकऱ्यांना दरवर्षी सहा हजार रुपये दिले जातात. आतापर्यंत या योजनेचे अठरा हप्ते देण्यात आले आहेत. या योजनेअंतर्गत शेतकऱ्यांना एकोणावीसवा हप्ता कधी मिळेल ते आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. त्यामुळे व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत पहा आणि आपल्या चॅनलवर पहिल्यांदाच आला असाल तर चॅनलला Subscribe करून घ्या, जेणेकरून अशाच प्रकारचे नवनवीन व्हिडिओ तुम्हाला या ठिकाणी भेटत राहतील. पीएम किसान योजना ही भारत सरकारची प्रमुख योजना आहे. भारतातील लहान आणि अल्पभूधारक शेतकऱ्यांना आर्थिक मदत देणे हे या योजनेचे मुख्य उद्दिष्ट आहे. या योजनेअंतर्गत पात्र शेतकऱ्यांना प्रत्येकी दोन हजार रुपयांच्या तीन समान हप्त्यांमध्ये वार्षिक सहा हजार रुपये मिळतात. हे पैसे थेट शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये जमा होतात. या योजनेचा अठरावा हप्ता पाच ऑक्टोबर दोन हजार चोवीस रोजी देण्यात आला होता. आता शेतकरी किसान सन्मान निधीच्या एकोणावीसव्या हप्त्याची वाट बघत आहेत. मिळालेल्या माहितीनुसार एकोणीसव्या हप्त्याचे पैसे हे फेब्रुवारीच्या पहिल्या आठवड्यात शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये जमा होऊ शकतात. मात्र सरकारने याबद्दल कुठलीही अधिकृत माहिती दिलेली नाही. पंतप्रधान किसान सन्मान निधी योजनेचे हप्ते दर चार महिन्यांनी दिले जातात. शेतकऱ्यांना तुमच्या हप्त्याची स्थिती तपासण्यासाठी सर्वप्रथम पीएम किसानच्या अधिकृत वेबसाईटवर जा. त्यानंतर मुख्य पृष्ठावर लाभार्थी स्थिती टॅबवर क्लिक करा. त्यानंतर तुमचा आधार क्रमांक, बँक खाते क्रमांक किंवा मोबाईल क्रमांक त्या ठिकाणी टाका. त्यानंतर तपशील सबमिट केल्यानंतर तुमच्या हप्त्याची स्थिती प्रदर्शित होईल. पीएम किसान योजनेसाठी अर्ज करायचा असेल तर तुम्हाला पीएम किसान योजनेच्या वेबसाईटवर जावं लागेल. त्यानंतर त्या ठिकाणी नवीन शेतकरी नोंदणीवर क्लिक करा. आवश्यक कागदपत्रे जोडा, जसे की आधार क्रमांक, राज्य, जिल्हा आणि इतर संबंधित वैयक्तिक आणि बँकेची माहिती त्या ठिकाणी भरा. त्यानंतर फॉर्म सबमिट करा आणि त्याची प्रिंट घ्या. पीएम किसान योजनेला मोबाईल नंबर लिंक कसा करायचा त्यासाठी जवळच्या कॉमन सर्व्हिस सेंटरला भेट द्या किंवा P M Kisan dot G O V dot in या संकेतस्थळावर लॉग इन करा. अपडेट मोबाईल नंबर या पर्यायावर क्लिक करा. त्यानंतर तुमचा नोंदणीकृत आधार क्रमांक टाका आणि तुमचा मोबाईल नंबर त्या ठिकाणी टाका. पडताळणीसाठी विनंती सबमिट करा या पर्यायावर क्लिक करा. तर मित्रांनो, महत्त्वपूर्ण असा व्हिडिओ होता. आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलला Subscribe करून घ्या. धन्यवाद.